आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपल्या गावाकडची म्हणजे खानदेशची वरणबट्टी. आणि वरणबट्टी बट्टीचं जे पीठ आपण तयार करतो तर ते मी आता घरीच इन्स्टंट तयार करणार आहे. आणि आपण सोफ्याची साफसफाई कशी करायची, मी कामं कशी पटापट करते हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कीर्ती, तुम्हा सर्वांचं Kirti mahajan या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे डाळ आधीच शिजवून घेतलेली आहे. जेव्हा आपण सकाळी उठतो, मुलांची धावपळ असते, तेव्हा मी एका साईडला डाळ देखील लावून घेतलेली होती. तर डाळ शिजलेली आहे. तर आता मी फोडणी देत आहे. तर फोडणीसाठी तुम्हाला जर साधं वरण हवं असेल तर तुम्ही साधं घेऊ शकता. इथं मी टोमॅटो वगैरे टाकून फोडणीचं वरण तयार करत आहे. आपण जेव्हा पण डाळ शिजवतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडीशी हिंग, मीठ आणि हळद नेहमी टाकायची, त्यामुळे वरणाला पिवळा कलर छान येतो. काही ठिकाणी फोडणी देतात तेव्हा हळद टाकतात, त्यामुळे थोडासा कलर त्याचा डाऊन होतो. आणि जर आपण शिजवताना हळद टाकली तर डाळ आपली छान बनते, कलर देखील छान येतो. आता इथं डाळ बनवून झालेली आहे. तर इथं मी आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यानंतर आपल्याला या पिठामध्ये रवा टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी बडीशोप आणि ओवा कुटून टाकायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं सोडा टाकायचा, मीठ चवीपुरतं टाकायचं, एक पळी तेल टाकायचं आणि हे छान भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कणिक छान हलकंसं मळून घ्यायचं आहे. हे बट्टीसाठी जे आपण कणिक मळलेलं आहे ते कणिक आपल्याला खूप घट्ट मळायचं नाही, तर थोडंसं हलकंसं मळायचं आहे. इथे एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये पाणी घेऊन आपल्याला असे गोल गोळे बनवायचे आहेत. लाटी बनवतो तसे आपल्याला गोळे बनवायचे आहेत आणि ते हलकेसे आतमध्ये पोकळ राहतील हे लक्षात घ्यायचं आणि मग ते गोळे पाणी उकळलं की त्यामध्ये टाकायचे. गावाकडे आपण बट्टीच्या पिठामध्ये मका टाकत असतो आणि सगळं साहित्य आपण दळण्याच्या आधी टाकून देत असतो. पण आपल्या मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा आपण बाहेरगावी राहत असतो, आपल्या मोजकंच कुटुंब 2 जण 4 लोकं आपण घरामध्ये राहत असू तर आपल्याकडे ते बट्टीचं पीठ संपत नाही, जास्त बनवलेलं तर त्याच्यामध्ये किडे वगैरे काहीतरी लागत असतं. त्यामुळे जर तुमच्याकडे बट्टीचं पीठ नसेल, खावंशी वाटत असेल तर आपण असं इन्स्टंट बनवू शकतो. आता आपल्याला झाकून द्यायचं आहे आणि उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. इकडे आपली डाळ तयार झालेली आहे. तर एकाकडे मी डाळ आणि एकाकडे मी बट्टी ठेवलेली आहे. खानदेशमध्ये वरण बट्टी फेमस आहे. यासोबत आपण वांग्याची भाजी, घोटलेल्या वांग्याची भाजी देखील करू शकतो. तुम्हाला वांगे आवडत नसेल तर तुम्ही बटाट्याची भाजी किंवा मटकीची उसळ देखील करू शकता.
तर मी इथं काय केलं, इकडे मी बट्टी वरण भात मी करून घेतला आणि ते आपले भांडे पडलेले असतात, तर आपण दुसरं काहीतरी करत बसतो आणि मग आपल्या भांड्यांचा ढीग लागतो. त्यासाठी मी इकडे स्वयंपाक केला की लगेच भांडे धुवून घेत असते. पण जेवल्यानंतर जे भांडे निघतात ते थोडे कमी असतात. जेवल्यानंतर आपल्याला काम करण्याचा खूप कंटाळा येतो, म्हणून जास्त भांडे आपण बेसिनमध्ये जमा करायचे नाही, ते आपण सतत धुत राहायचे. जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा आपण धुत राहिलं तर आपलं काम नंतर कमी होतं आहे. बट्टी होईपर्यंत माझे काम देखील पूर्ण होईल. काही वेळेस सकाळपासून म्हणजे चहापासून तर पूर्ण जेवण होईपर्यंत आपल्या बेसिंगमध्ये भांडे पडलेले राहतात आणि जेवल्यानंतर मग आपल्याला कंटाळा येतो, तेच तेच काम करून मग आपल्याला कंटाळा येतो. म्हणून जर थोडे थोडे आपण धुत राहिले तर ते कमी होतात. तुम्ही बघू शकता इथं बट्टीचं जे आपण रोल बनवून टाकलेलं होतं ते आता फुगलेले आहेत, त्यांना छोटे छोटे असे बबल्स आलेले आहेत. आपण आता टूथपेस्ट जी असते त्याच्याने आपण चेक करणार आहोत, त्या स्टिकने चेक केलं तर ती झालेली आहे, तर गॅस बंद करून देणार आहे. ते पातेलं खूप गरम असल्यामुळे थोडा वेळ थांबायचं आणि त्यानंतर अशा चाळणीने आपल्याला त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझे डेलीचे ब्लॉग बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही खानदेशचे असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पण ते बट्टीला तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता, चौकोनी आकारामध्ये करू शकता. हे मी ब्रेडच्या आकाराने कट करून घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रमाणात मी तेल टाकून त्यांना तळून घेणार आहे. जेव्हा आपल्याकडे कोणी पाहुणे येतात तर तेव्हा तुम्ही हे जेवण बनवायला काहीच हरकत नाही. आमच्याकडे आम्ही हे जेवण जास्त करून बनवत असतो. जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी वरणबट्टी बनवायची असते आणि जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी नॉनव्हेज बनवले जाते. गाईस तुम्ही बघू शकता आपली छान अशी खमंग बट्टी तळली गेलेली आहे, छान फ्राय केली गेलेली आहे. तुम्हाला माहिती आहे बट्टी ही चुलीवरती जी विस्तू वगैरे असतात त्यांच्यावरती सुद्धा भाजली जाते, ती देखील भट्टीवरती भाजली जाते, ती देखील छान लागते. आता इथं आमचं जेवण वगैरे आवरलेलं आहे. प्रत्येकाच्या असा एक टेबल असतो, त्यावरती सगळे येता जाता काही ना काही ठेवत असतात आणि नंतर आपल्या घरातल्या स्त्रियाला ते सहन होत नाही, मग आपण ते इकडे तिकडे कुठेतरी ठेवत असतो, जागेवरती ती वस्तू ठेवत असतो. तर माझ्याकडे देखील लहान मुलं आहेत आणि ते सतत त्या टेबलवरती काही ना काही ठेवत असतात. मला सारखा वैताग येतो ते उचलून उचलून. तर आता मी सोफा क्लीन करणार आहे. तर महिलांनो तुम्हाला सांगते, जर हा व्हिडिओ बघत असाल, मी हा सोफा क्लीन करते, पण हा सोफा मला क्लीन करायला खूप वैताग येतो. ही डिझाईनचा सोफा तर कधी घेऊच नाही. सोफ्यावरती जी जाळी आहे त्याच्या आतमध्ये एवढी घाण अटकते, काहीही वस्तू असले तरी धूळ बसतो आणि आपण नेहमीच साफ करत नसतो. घरात लहान मुलं वगैरे असते तर महिना 2 महिना होऊन जातं किंवा दिवाळीला, अक्षयतृतीयेला असं आपण घरातले क्लिनिंग करतो तेव्हा आपण क्लीन करत असतो. तर हा सोफ्याला 1-2 महिना जरी झालेला असला तरीसुद्धा याच्यामध्ये एवढी धूळ होती आणि त्याच्या बाजूला जे डिझाईन आहे त्याच्या आतमध्ये देखील खूप घाण अटकलेली असते आणि आपण सतत किती त्याला पाण्याने पुसणार, त्याच्यामुळे असली डिझाईन प्लेन डिझाईन घ्यायची, पण असली डिझाईन घेऊ नये. सोफा हा लाकडी चांगला असतो, सागाचा चांगला असतो, मी असं म्हणणार नाही की घेऊच नये, पण यामध्ये भरपूर डिझाईन असतात. मला जरा हा थोडा खूप साफ करण्यासाठी त्रासदायक वाटला म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. पण हा सोफा टिकाऊ देखील आहे. याच्यावरती माझे मुलं कितीही मस्ती केली तरी त्याला काहीही होणार नाही. आणि जर आपण स्पंजवाला घेतो त्याच्यावरती थोडं जरी काही ब्लेड कैची काही लागलं तर तो काहीही कामाचा नसतो. म्हणून असं साधा जरी घेतला प्लेन तर तो आपल्याला जास्त दिवस टिकेल आणि आपल्याला जास्त खराब देखील होणार नाही. जेव्हा आपण झाडू मारत असतो तेव्हा सतत आपण सोफ्याखालची घाण किंवा आपला टेबल असतो किंवा आपला बेड असतो तर त्याखालची घाण काढत जायची. थोडं 5 मिनटं लागतो झाडू मारताना, पण ती जर नाही काढली तर तसेच तशी ती राहून जाते आणि मग ती भरपूर दिवसानंतर निघते, तर ती जागा काळी होते. म्हणून तसं न करता आपण सतत झाडू मारताना खाली थोडा हात मारला गेला पाहिजे. आणि घरामध्ये जेव्हा तुम्ही सोफ्यासाठी कवर घेता तर कवर हा चांगल्या क्वालिटीचाच घ्यायचा, कारण आपण लो क्वालिटीचा घेतला तर तो सतत चेंज करावा लागतो. हा मी जो कवर घेतलेला आहे याच्यावरती कितीही काहीही केलं तरी तो खराब होत नाही आणि लवकर मळत देखील नाही, तर मला सतत धुण्याची याला गरज पडत नाही. घर जर रस्त्यावर असेल तर सगळ्या सामानावरती घरामध्ये विंडोवरती सगळी धूळ जमा होते, त्यासाठी महिलांना घरामध्ये क्लिनिंग करणं खूप अवघड जातं. सतत ते तेच काम करून माणसाला वैताग देखील येतो. तेच काम जर आपण पटापट करून घेतलं तर ते पटकन आवरले देखील जाते आणि आपण दुपारपर्यंत फ्री देखील होत असतो. जर घरामध्ये लहान बाळ असेल ते झोपलं की पटकन आपण आपले कामं करून घ्यायचे, म्हणजे ते पटकन आटोपतं. आणि जर आपण टाईमपास करत राहिलं तर ते लवकर होणार नाही आणि संध्याकाळपर्यंत ते तसंच राहतं. टेबल माझा प्रेस करण्यासाठी तो तसाच राहू दिलेला असतो, कारण प्रेस करायला वैताग येतो. जर असा टेबल आणि त्याच्यावरती आपल्याला प्रेस दिसली तर ॲटोमॅटिक आपण तिकडे जाणार आणि पटकन प्रेस करायला कपडे घेणार. म्हणून काही वस्तू वरच राहिलेल्या बऱ्या असतात. सोफाखालची वगैरे घाण देखील काढून घेतलेली आहे आणि त्याला ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे, टेबल पुसून घेतलेला आहे. आता आपण लादी व्यवस्थित पुसून घेऊया. जो बकेटवाला मॉप येतो तो मला अजिबातच आवडत नाही, त्याला जास्त जोर लावावा लागतो आणि खूप कमी साईजचा असतो, म्हणून मला मोठ्याच मॉपने पुसायला लादी आवडते. आता माझं काम आटोपलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.